जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती सचिव हर्षद बावस्कर. आम्ही दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम शिवजयंती निमित्त करत असतो. यावर्षी आम्ही काल म्हणजे 21 तारखेला आम्ही सुप्रसिद्ध शाहीर अर्जुन घोगरे पाटील यांचा पोवाड्याचा कार्यक्रम ठेवला आणि आज शिवकालीन शस्त्र प्रदर्शनी करतो आहे. बस आमचा मनसुबा असा होता की आजकालची जे नवी पिढी आहे ती पिढी मोबाईलमध्ये जास्त गुंतलेली आहे. तर आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका मोठा जो वारसा आहे, इतका मोठा जो इतिहास आहे, आपल्या मुलांना आणि आपल्या सर्व लोकांना जास्तीत जास्त पद्धतीने समजायला पाहिजे. यासाठी आम्ही शिवकालीन शस्त्र प्रदर्शनी भरवली आहे. येथे विविध प्रकारचे मराठा काळामध्ये 350 ते 400 वर्षापूर्वी वापरण्यात आलेले प्रत्येक हत्यार आहे आणि हे जे हत्यार आहे हे 350-400 वर्षापूर्वीचे आहे. आमची मनसुबा तेच आहे की आजचा दिवस आहे तर सर्व सर्व भुसावळ तालुक्यातील नागरिकांनी, आमचे जे रेल्वेचे कर्मचारी ते आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी छोट्या मुलांसोबत येऊन या संधीचा लाभ घ्यावा अशी विनंती.
दादा, काय सांगाल, आज जे शस्त्र प्रदर्शन आपण भुसावळ शहरामध्ये केलेलं आहे त्या शस्त्राबद्दल आपण काय माहिती देणार?
नमस्कार, माझं नाव निलेश अरुण सकट. इतिहासाचे अबोल साक्षीदार या नावाने मी ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन गेली 20 वर्ष करत आहे. यामध्ये भारतामध्ये ज्या काही राजवटी झाल्या त्या वेगवेगळ्या राजवटींमध्ये वापरली गेली, अस्सल युद्धामध्ये वापरले गेलेल्या सर्व शस्त्रांचं एक कलेक्शन आहे. यामध्ये मराठा, रजपूत, शिखांच्या, इंग्रजांच्या, पोर्तुगीजांच्या, ब्रिटिशांच्या अशा सर्व शस्त्र आपल्याला इथं पाहायला मिळते. त्यामध्ये प्रामुख्याने मराठा शस्त्र आपल्याला इथं मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतील. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आवडणारी तलवार, त्यांच्या जी शस्त्र त्यांना आवडत होती त्यामध्ये मराठा धोप पद्धतीची तलवार, पट्टा अशाही शस्त्र आपल्याला इथं पाहायला मिळतील. शिवाजी महाराजांनी ज्या तुळजा, भवानी आणि जगदंबा या तीन तलवारी ज्या वापरल्या त्याशा पद्धतीच्या तलवारी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. त्याच पद्धतीने यशवंत नावाचा पट्टा शिवाजी महाराज वापरत होते असा संदर्भ मिळतो, तर तो पट्टाही आपल्याला इथं पाहायला मिळेल. ह्याच पट्ट्याचे गेल्या वर्षी आपण महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून या पट्ट्याला मान्यता प्राप्त करून घेतलेली आहे आणि गेल्या वर्षीपासून महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून हे पट्टा हे ज्ञात आहे. त्याच पद्धतीने इथे वेगवेगळ्या पद्धतीचे ढाली ठेवलेले आहेत. त्यामध्ये गेंड्याच्या कातडीची ढाल आणि पोलादाची ढाल आपण इथे प्रदर्शित केलेली आहे. या ढाली या त्यावेळेला युद्धात वापरल्या गेलेल्या ढाली आहेत. तसेच इथे शरीराच्या संरक्षणासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे चिलखत, आर्मर, बख्तरबंद हे ठेवलेलं आहे. त्याचबरोबर डोक्याच्या संरक्षणासाठी आपण शिरस्त्राण लावलेलं आहे. त्याबरोबर हाताच्या संरक्षणासाठी बाजूबंद सुद्धा इथे पाहायला मिळते. त्याच पद्धतीने अफजल खानाच्या वधामध्ये वापरले गेलेले जे शस्त्र होतं ते म्हणजे वाघनख. त्या प्रकारची वाघनखं सुद्धा आपण इथं प्रदर्शित ठेवलेली आहेत. त्याबरोबर बिचवा, वेगवेगळ्या पद्धतीचे भाले, इटा, त्यानंतर करपा भाला असे वेगवेगळे शस्त्र आपण इथं मांडलेले आहेत. तर भुसावळ वासियांना माझी एकच विनंती आहे की त्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
सर, हे जे सगळं जे शस्त्र आपण जे गोळा केलेले आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
गेली 20 वर्ष मी हे शस्त्र संग्रह करत आहे. भारताच्या संपूर्ण भारतामध्ये भारतभर फिरून जे काही छोटी छोटी गावं आहेत, जिथे युद्ध झाली, जिथे ऐतिहासिक गावं आहेत, त्या गावांमध्ये जाऊन त्या लोकांकडून मी सगळे शस्त्र जमा केलेले आहेत आणि गेली 20 वर्ष झालं मी हे काम करतोय.
तर आपल्याबद्दल थोडी अजून माहिती मिळेल का जनतेसाठी की जर महाराष्ट्रामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शस्त्र या ठिकाणी आपल्याकडे आपण जे त्याचा साठा केलेला आहे, जर कोणाला प्रदर्शनासाठी जर दाखवायचं असलं कोणाच्या गावामध्ये तर ते कसं संपर्क करतील तुमच्यासाठी पर्यंत?
इतिहासाचे अबोल साक्षीदार नावाने आपण हे प्रदर्शन मांडतो आणि जर कोणाला हे प्रदर्शन आपल्या गावामध्ये, शहरामध्ये करायचं असेल तर माझा नंबर आहे 8898613948. माझं नाव निलेश अरुण सकट. मी याच्यावरती मला फोन करू शकता. साधारणपणे 8 ते 15 दिवस आधी तुम्ही आम्हाला हे कळवावं लागतं आणि त्यानंतर आपण हे आयोजित करू शकता आपल्या शहरामध्ये.